कर्नाटकच्या बंगळुरू इथं बुधवारी अठ्ठावीस वर्षीय डान्स टीचरची निर्दयीपणे हत्या करण्यात आली आहे. डान्स टीचर नव्याश्रीला पतीनं गळा दाबून ठार केले. ही घटना त्यांच्या राहत्या घरीच घडली. पोलिसांनी या प्रकरणी आरोपी पती किरणला अटक केली आहे. किरणने आधी पत्नीला खुर्चीला बांधले, त्यानंतर तिला बेदम मारले. हत्येच्या वेळी नव्याश्रीची मैत्रीण ऐश्वर्याही तिथेच होती. सकाळी सहा वाजता ऐश्वर्या झोपून उठली तेव्हा नव्याश्रीचा मृतदेह जमिनीवर पडलेला आढळला. घाबरून तिने आरडाओरड सुरू केली तेव्हा हा प्रकार समोर आला. ऐश्वर्याचा आवाज ऐकून शेजारी धावून आले. त्यानंतर तातडीने पोलिसांना फोन करून कळवले. पोलिसांच्या माहितीनुसार नव्याश्रीचा पती किरणला अटक करण्यात आली आहे. किरण आणि नव्याश्री यांच्यात दररोज भांडणे व्हायची. किरणला नव्याश्रीच्या चारित्र्यावर संशय होता. नव्याश्रीला घरात कायम भीती वाटायची. याबाबत तिने मित्रमैत्रिणींना सांगितले होते. मंगळवारी नव्याश्री मैत्रीण ऐश्वर्या आणि मित्र अनिलला भेटली तेव्हाही तिने हे सांगितले. त्या रात्री ऐश्वर्या नव्याश्रीसोबत तिच्याच घरी थांबली होती.